Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे जे ऑफिस आहे ते डी एस के रानवारा या सोसायटीमध्ये, या कॉम्प्लेक्समध्ये स्मार्ट मेडिको मेडिकल जवळच्या वरती, शांतीलाल मार्केटच्या वरती, पूजा किराणा दुकानाच्या वरती पहिल्या मजल्यावर पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे जे म्हाळुंगे येथील जे ऑफिस होते ते आता चेलाराम हॉस्पिटलच्या पाठीमागे बावधन या परिसरामध्ये आणि डी एस रानवारा या सोसायटीमध्ये आपले ऑफिस आजपासून चालू झालेले आहे. गेल्या पंधरा वर्षापासून छत्रपती संभाजीनगरला मराठा समाजातील उच्च शिक्षित मुलां मुलींसाठी आपण सातत्यानं प्रयत्न करत आहे. हे करत असताना पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला आपण म्हाळुंगे या येथे शाखा चालू केली होती. पण बऱ्याच रविवारी ज्या ज्या वेळेस मी पुण्यामध्ये आलो त्या त्या वेळेस ऑफिसमध्ये बसायला जागा कमी पडू लागली आणि बऱ्याच पालकांना उभं राहावं लागलं लागत असल्यामुळं थोडासा विचार केला. पुण्यातील लोक पालकांनी, मुलांनी, मुला मुलींनी जो माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना चांगल्या सोसायटीमध्ये चांगल्या ठिकाणी व्यवस्थित बसायला जागा भेटेल, व्यवस्थित परिचय देता येईल असं ठिकाण कोणतं, तर बावधनमध्ये चेलाराम हॉस्पिटलच्या पाठीमागं हे जे डी एस के रानवारा नावाची जी सोसायटी आहे या सोसायटीमध्ये आपण ऑफिस चालू केलेलं आहे. आजपासून शनिवारपर्यंत मी बावधन डी एस के रानवारा या सोसायटीमध्ये पूजा किराणा दुकानाच्या वरती, शांतीलाल मार्केटच्या वरती आपलं असं ऑफिस आहे, वरती पहिल्या मजल्यावर. तर ज्यांना कोळी मराठा समाजातील मुलगा मुलगी पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आणि या ऑफिसमध्ये माझी लहानी मुलगी मनीषा पाटील ही सकाळी दहा ते सहा हा ऑफिसचा टाईम आहे रेग्युलर. तर दररोज ती ऑफिसमध्ये बसून अनुरूप स्थळ देण्याचा ती प्रयत्न करते. तिचा संपर्क नंबर आहे ब्या चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी.